या सोलर कंपन्यांच्या हलकटपणामुळे शेतकऱ्यांना जीवितहानी होण्याचा धोका आहे बुवा. म्हणजे कसं, शंभर टक्के एक दिवस असा येणार आहे की तुमच्या सोलर स्ट्रक्चरला करंट येतोय, मग त्या दिवशी तिथं काय होणार आहे ते तुम्हाला माहीतच आहे. मग अशा प्रकारच्या काहीतरी जीवितहानी न व्हावं म्हणून कंपनी आपल्याला सेफ्टी फीचर्स देते, ते पण एकदम हलक्या क्वालिटीचे. यालाच आपण कंपन्यांचा हलकटपणा असे म्हणू. ते कसं, चला सांगतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे कार्तिक आणि समोर तुम्हाला दिसतोय ओसवाल कंपनीचा पाच एच पीचा solar system. No doubt the company is very good, but हे काय आहे? याला आपण म्हणतो प्रोटेक्टिव्ह अर्थिंग. ही अर्थिंग फक्त सहा महिन्यात सडून गेलेली आहे आणि आता ही पूर्णपणे एक फेल्ड अर्थिंग आहे. जी प्रोटेक्टिव्ह अर्थिंग आहे ना, किंवा आपण त्याला बॉडी अर्थिंग असं म्हणतो, तिचं काम काय आहे ना ते आधी जाणून घ्या. बघा, कधीतरी आपल्या सोलरला तांत्रिक अडचणीमुळे आपल्या पूर्णपणे सोलरमध्ये करंट फ्लो करू लागतो. म्हणजे ज्यावेळेस त्या सोलर स्ट्रक्चरच्या पूर्ण अँगलला डी सी करंट येत असतो त्यावेळेस प्रोटेक्टिव्ह अर्थिंग ही ॲक्टिव्ह होते आणि तुमच्या सोलर स्ट्रक्चरमध्ये जो करंट आहे ना त्याला प्रॉपर जमिनीमध्ये नेऊन न्यूट्रलाइज करते. पण जर तुमच्या अर्थिंगची क्वालिटी जर खराब असेल ना तर करंट जमिनीच्या ऐवजी तुमच्या शरीरात जाऊन न्यूट्रलाइज होईल. बाकीचं तुम्हाला माहितीचे काय होणार आहे पुढे. त्यामुळे मी सतत सांगतो की अर्थिंग ही हंड्रेड पर्सेंट कॉपरची वापरा. आणि आजकाल ज्या कंपन्या अर्थिंग रॉड देतात ना तो असतो लोखंडाचाच, पण त्याच्या कॉपर बॉन्डिंग केलेली असते, म्हणजे त्याच्यावरती शंभर ते अडीचशे मायक्रोन इतकी कॉपरची एक लेअर चढवलेली असते. हे रॉड पण चांगले असतात, चा-, कमीत कमी दोन ते तीन वर्ष आरामशीर टिकतात. पण जर कंपनीने हलकटपणा केला आणि रॉडची क्वालिटी खराब असेल किंवा अर्थिंग रॉड हा ठोकून बसवला तर तो सात ते आठ महिन्यातच खराब होतो. त्यामुळे मी सांगतो की अर्थिंग रॉड हा कधीही खड्डा खांदूनच पुरायचा. आणि जर तुमच्याकडे पाच एच पी पेक्षा मोठ्याले सोलर सिस्टम असतील तर प्रयत्न करा की हंड्रेड पर्सेंट कॉपरचा रॉड वापरा. मित्रांनो, तुमच्याकडे सावित्री कंपनी आहे का? लय व्हिडिओ बनवल्यात मी त्याच्यावरती, जाऊन बघा.